हॅलो फ्रेंड्स, आज आपण छान असे ukadiche modak बनवणार आहोत. तर modak बनवण्यासाठी बघा इथं ओलं खोबरं घेतलंय मी, एक पूर्ण ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, म्हणजे एक नारळ घेतलेला आहे पूर्ण किसून, आणि इथं एक छोटी वाटी भरून गूळ घेतलेला आहे. सर्वात आधी तर आपण मोदकाचं सारण तयार करूया. इथे कढईमध्ये बघा कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. आता आपल्याला खोबरं घालून छान असं परतून घ्यायचं आहे. तर तुपामध्ये खोबरं घालूया. मस्त असं सारण तयार होतं आणि modak सुद्धा एकदम सिंपल सोप्या पद्धतीने आपण करणार आहोत. recipe पण खूप सिंपल आहे मैत्रिणींनो. चला आता काय करू, खोबरं आपण चांगलं परतून घेऊया बारीक गॅसवरती. खोबरं 1-2 मिनिटं परतायचं आणि मग आपल्याला गूळ घालून घ्यायचं आहे. इथे बघा खोबरं छान असं परतून घेतलं. आता यामध्ये आपण गूळ घालूया, जेवढा आपल्याला पाहिजे तेवढाच घालायचा आहे आणि चांगलं परत हलवत राहायचं आहे. मस्त असं आपलं खोबऱ्याचं, गूळ खोबऱ्याचं सारण आपल्याला मोदकाचं तयार करायचं आहे मैत्रिणींनो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साखर सुद्धा वापरू शकता, पण मी इथे गुळाचा वापर केलेला आहे कारण उकडीच्या मोदकाला गुळाचं सारण खूप छान लागतं. आता हे चांगलं परतवून घेऊया. असं आपल्याला परतत राहायचं, गूळ आणि खोबरं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तर चला आता हे नीट परतून घेऊ. गूळ आणि खोबरं चांगलं परतून घेतलेलं आहे. आता घालूया आपण विलायची पावडर आणि परत एकदा मिक्स करून घेऊ. छान अशी विलायची पावडर टाकली. आता आपल्याला परत मिक्स करायचं आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं सारण जे आहे ते थंड होईल आणि आपल्याला तांदळाच्या पिठाची उकड काढून घ्यायची आहे. आता आपण हे सारण चांगलं बघा मस्त झालेलं आहे मैत्रिणींनो. हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि तांदळाच्या पिठाची उकड सुद्धा काढून घेऊया. तर मी आता हे गॅस बंद करूया. आता हे थंड होण्यासाठी एका भांड्यात काढून घेते आणि तुम्हाला तांदळाच्या पिठाची उकड कशी काढून घ्यायची हे सुद्धा दाखवते. इथे एका भांड्यामध्ये बघा 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. इथे एक वाटी भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार आता आपल्याला पाण्यामध्ये मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं साजूक तूप घालायचं आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर तेलसुद्धा वापरू शकता. आता हे चांगलं उकळलं की आपल्याला आपलं जे तांदळाचं पीठ आहे ते घालून चांगली उकड काढून घ्यायची आहे मैत्रिणींनो. इथे बघा पीठ सुद्धा घालून घेतलं आणि असं एका लाटण्याच्या साहाय्याने ना असं ढवळून घ्यायचं आपल्याला, चांगलं हलवत चांगलं शिजलं पाहिजे आणि घट्टसर असं शिजल्यावरती पीठ आपलं. इथे बघा ताटामध्ये मी उकड आपली काढून घेतलेली आहे. छान अशी उकड आपली तयार झाली. तर छान आता थोडीशी गार होऊन देऊया आपण उकड आपली तांदळाची आणि मग आपण modak बनवायचे कसे ते पाहूया. मोदकाच्या साच्यामध्ये आपली उकड भरून असं हे करून घेतलं आहे व्यवस्थित. तर यामध्ये सारण घालायचं.
जेवढं बसेल तेवढं सारण यामध्ये घालायचं आपल्याला. आणि परत आपल्याला उकड अशी वरनं लावून घ्यायची आणि असं चांगलं प्रेस करायचं आहे. आता काढून घेऊया modak. इथे बघू शकता किती छान आपला modak झालाय. चला आता असेच सर्व modak आपण बनवून घेऊया. इथे बघा चाळणीमध्ये मी छान असे आपले उकडीचे मोदक तयार करून घेतले आणि चाळणीत ठेवलेले आहेत. चाळणीला खालच्या बाजूनी तूपसुद्धा लावून घेतलं आणि सर्व modak बघा असे चाळणीमध्ये ठेवलेत. तर चला आता शिजण्यासाठी ठेवू. modak शिजण्यासाठी बघा एका पातेल्यात असं खाली पाणी टाकलेलं आहे. आता जे चाळण आहे ती आपण पातेल्यावर झाकण ठेवूया. आपली चाळण बघा पातेल्यावर ठेवून घेतलेली आहे. मोदकसुद्धा खूप छान झाले, तुम्ही बघू शकता. चला आता झाकण ठेवू आणि चांगलं 15 ते 20 मिनटं चांगले modak आपले शिजवून घेऊया. इथे बघा आता आपण बघू आपले modak तयार झालेत का. वा वा वा, तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो किती छान असे आपले modak इथे तयार झालेले आहेत. आहे का नाही मस्त अशी ही मोदकाची recipe. चला एका ताटामध्ये आता काढून घेऊया आणि आपल्या गणपती बाप्पांना सुद्धा नैवेद्य दाखवू. इथे बघा ताटामध्ये सर्व modak काढून घेतलेले आहे. मस्त असे आपले उकडीचे मोदक इथे तयार आहे आणि recipe पण सिंपल आहे मैत्रिणींनो. मस्त साच्यामध्ये आपण असे मस्त उकडीचे मोदक बनवू शकतो. आहे का नाही छान अशी ही मोदकाची recipe. ही recipe नक्की मैत्रिणींनो तुम्ही सुद्धा घरी करून बघा. recipe तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.